नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी लोणारी समाजाचे आंदोलन. लोणारी समाजाच्या अस्मितेच्या आर या पारच्या लढाईच्या निमित्ताने दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसपासून संपूर्ण सांगोला तालुक्यात जनजागृती मोहीम सुरू केली असून समाजरत्न विष्णुपंत दादरे साहेब यांचे स्मारक व लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याकरिता सकल लोणारी समाजाच्या वतीने निर्णायक लढा उभारला जात असून या लढ्यात मोठ्या ताकदीने उभे राहून जिंकल्याशिवाय माघार घ्यायची नाही असा निर्धार करून पेटून उठा अशीही घोषणा अखिल लोणारी समाज करत आहे. आणि प्रत्येक तालुक्यामधून विधानसभेसाठी एक उमेदवार देणार असल्याचे अखिल लोणारी समाज संघटनेचे मत आहे. लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ प्रत्येक तालुक्यांमध्ये स्थापन होण्याबाबत काही आमदारांनी आणि खासदारांनी विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये भूमिका मांडली होती. तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनाही निवेदन देण्यात आले होते आणि त्यावर विचार होत नसल्याने नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे एक दिवसीय उपोषण लोणारी समाज करणार आहे. Bureau report, Janadesh.